नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
वाळकी गावाचे ग्रामदैवत श्री महादेव मंदिरामध्ये श्री रुद्राभिषेक व महाप्रसाद मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सालाबादप्रमाणे वाळकी गावातील महादेव मंदिरामध्ये रोजची पूजा अर्चा होतो. प्रत्येक वर्षी बेंदूर सण झाल्यानंतर येणारे सोमवारीपासून पुजाऱ्यांची सेवा बदल होतो. गेल्या वर्षी दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस यामध्ये श्री कुमार महादेव मठपती स्वामीजी व त्यांचे वडील श्री महादेव विरूपाक्ष मठपती यांनी यावर्षीप्रमाणे सर्वांचे लक्ष वेधून घेणारी पूजा अर्चा व सुंदर सजावट केले होते. यामुळे या मंदिरामध्ये श्रींचे दर्शन घेण्यासाठी भक्तांची नेहमी ओढ लागून राहतो व नेहमी भक्त या मंदिरामध्ये ये जा करीत असतात. प्रत्येक सणाच्या दिवशी व रोज वेळोवेळी अगदी व्यवस्थितपणे सुंदर सजावटमध्ये पूजा करीत असतात. त्यासाठी श्री महादेव मंदिर देवस्थान पंच कमिटीच्या वतीने स्वामीजींचा सत्कार करण्यात आला. यावेळी स्वामीजी, कमिटी मेंबर व ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. सर्व भाविक भक्तांच्यासाठी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. त्यांचे सर्वांचे लाभ घेतले. या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे कमिटीच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.